जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा. अवैध दारू विक्री करणाऱ्यांवर कारवाई. गोवा बनावटीची दारू विक्री करणाऱ्यांवर कारवाई.
उद्धव बाळासाहेब ठाकरे युवा सेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक यांच्या नेतृत्वाखाली अवैध दारूधंद्याची विक्री आणि अंमली पदार्थ यांच्या विरोधात devgad एक्साईज ऑफिसवर जनआक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे युवा जिल्हाप्रमुख सुशांत नाईक, आपचे जिल्हा अध्यक्ष विवेक ताम्हणकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे वरिष्ठ नेते नंदकुमार घाटे, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे महिला तालुका अध्यक्ष हर्षा ठाकूर, सायली घाडी, काँग्रेसचे तालुका प्रमुख कुलकर्णी, प्रसाद करंदीकर, उबाठा शिवसेना तालुका अध्यक्ष मिलिंद साटम, नगरसेवक बुवा तारी, तेजस मामगाडी, युवासेना तालुका अध्यक्ष गणेश गावकर, युवासेना तालुका अध्यक्ष फरीद काझी, दिनेश नारकर, सागर गोरुले, तेजस राणे, गुरुनाथ पेडणेकर, धीरज मेस्त्री, निनाद देशपांडे, संदीप डोळकर, सुनील तेली, सुनील जाधव, दीपक कदम, दीपक तोरसकर, मंगेश फाटक, मनोज भावे, संतोष दळवी आणि असंख्य महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खरं म्हणजे दहा दिवसापूर्वी आमचे तालुका प्रमुख गणेश गावकर असतील, त्यांनी अवैध दारू आणि अंमली पदार्थांच्या विरोधात एक निवेदन दिलं होतं आणि त्या निवेदनानंतर सुद्धा दहा दिवसानंतर सुद्धा कुठचाही कारवाई या विभागाने कुठच्याही यंत्रणेवरती केली नाही. त्यामुळे आम्ही हा दहा दिवसानंतर हा मोर्चा काढण्यात आला. खरं म्हणजे आम्हाला हे आश्वासित केलेलं आहे की ह्यानंतरची कारवाई मोठ्या प्रमाणात आम्ही करू. खरं म्हणजे तुम्हाला सांगायचं झालं तर आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला गोवा बॉर्डर लागते आणि गोवा बॉर्डरवरनं जी बॉर्डरवरनं जी गोवा विक्रीची असेल, अवैध दारू असेल, ती विक्री इथे आणण्यात येते. हे ती दारू ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात आणली जाते. त्यामागे पोलीस प्रशासनाचा हात आहे का? खरं म्हणजे लाठीवरती ही दारू ह्या ठिकाणी लाठी असून सुद्धा ह्या ठिकाणी दारू येते आणि ती मोठ्या प्रमाणात येते आणि ती मोठ्या प्रमाणात दारू येत असताना devgad तालुक्यात सुद्धा त्याच मोठ्या प्रमाणात दारू त्या ठिकाणी येते आणि त्यामागून अंमली पदार्थ का येत नसतील याचा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे सहा महिन्यापूर्वी सहा महिन्यात जे युवकांचे ॲक्सिडेंट झाले ते रात्रीचे झाले आहेत, ते ॲक्सिडेंट कशामुळे झाले आहेत ह्याचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. त्यामुळे पोलीस प्रशासनाने ह्याच्यावरती जाग ठेवणं हे खरं म्हणजे पोलीस प्रशासनाचं काम आहे. त्यामुळे ह्याच्यावरती जाग ठेवून हे अंमली पदार्थ आणि अवैध दारू विक्री बंद झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि इथला मच्छीमार समाज असेल, इथले खलाशी असतील, बोटीवरचे कामगार असतील, ह्याच्या ह्याच्यामध्ये सुद्धा भेसळयुक्त दारू खरं म्हणजे विक्री जाते आणि त्यांचा अनैसर्गिक मृत्यूचं प्रमाण खरं म्हणजे खूप वाढलेलं आहे आणि त्या अनैसर्गिक मृत्यूचं प्रमाण वाढलेलं असताना ही दारू विक्री केली जाते, ह्याच्यावर सुद्धा आळा घालणं खूप गरजेचं आहे. आणि ह्या ह्या दारूवरती आळा घालताना हे ह्याला ह्यांना ह्या सर्व दारू विक्रेत्यांना राजकीय आश्रय आहे का हा खरं म्हणजे प्रश्न आहे आणि तो राजकीय आश्रय कोणाचा आहे हे सर्वांना सर्वश्रुत आहे. त्यामुळे हा राजकीय आश्रय असून सुद्धा असल्यामुळेच ह्या प्रशासन ह्याच्यावरती कारवाई करणाऱ्या कचरत आहे आणि ह्या जर हे प्रशासन कचरलं तर ह्याच्यापेक्षा आक्रमक मोर्चा या ठिकाणी आम्ही काढू आणि ह्या प्रशासनाला जाग आणल्याशिवाय आणि जाब विचारल्याशिवाय आम्ही राहणार नाही. खरं म्हणजे पर्यटनाच्या दृष्टीने मालवण मालवण तालुक्यात किंवा पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पर्यटन खूप वाढीसाठी प्रयत्न आमच्याकडनं केला, सर्व सर्व स्तरावरनं केला जातो. पण हा प्रयत्न करत असताना हे अंमली पदार्थ किंवा अवैध दारू विक्री सुद्धा बंद झाली पाहिजे, कारण महाराष्ट्र सरकारला सुद्धा ह्याच्यातून नफा मिळाला पाहिजे, ह्या दृष्टीने सुद्धा बघणं खूप गरजेचं आहे. खरं म्हणजे जे पस्तीस चाळीस वर्ष ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यावरती राज्य करतायत जी राणे फॅमिली, ह्याच्यामागे त्यांचा त्यांनी हे सगळं थांबवलं पाहिजे होतं खरं म्हणजे, कारण सिंधुदुर्ग जिल्हा पर्यटन जिल्हा आहे आणि ह्या पर्यटन जिल्ह्यावरती अशी कुठची तरी अवैध दारू किंवा अवैध दारू किंवा हे अंमली पदार्थ येता कामा नये याची काळजी घेणं सर्व प्रशासनाची आणि या सर्वांची जबाबदारी आहे. आणि ही जबाबदारी पार करत नसल्यामुळे खरं म्हणजे ह्या ठिकाणी हे अंमली पदार्थ येतात, ह्याच्यावरती आळा घालणं खूप गरजेचं आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जर हा आळा बसला नाही तर खरं म्हणजे युवा पिढी जी आहे आपली, युवा पिढी असेल, महिलांची कुटुंब असतील, हे खरं म्हणजे धोक्यात येणार आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त आळा घालण्याचा प्रयत्न या उत्पादन शुल्क विभाग असेल आणि प्रशासन, पोलीस प्रशासन असेल या यांनी हा घातला पाहिजे. आणि हा जर घातला गेला नाही तर ह्याच्या पुढे ह्या ह्याच्यापेक्षाही आक्रमकतेने आमचा मोर्चा निघेल आणि पोलीस प्रशासन आणि उत्पादन शुल्काला जाब विचारल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
खरं तर प्रत्येक राज्याची एक पॉलिसी असते आणि राज्य वेगवेगळ्या उत्पादकातून आणि उत्पादन क्षेत्रातून कर गोळा करतं आणि ते राज्य चालत असतं त्या करातून. दारू हा प्रत्येक राज्याच्या उत्पादनाचा एक महत्त्वाचा भाग आहे. महाराष्ट्रामध्ये देखील एक्साईज डिपार्टमेंट आहे आणि त्या एक्साईज डिपार्टमेंटने सिंधुदुर्ग जिल्ह्यात अनेक दारू व्यावसायिकांना दारू धंदा करण्यासाठी परवानगी दिलेली आहे. असं असताना गोव्याची दारू मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी येते. एका बाजूला तुम्ही महाराष्ट्रातल्या लोकांना, विशेषतः सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या लोकांना इथे दारू व्यवसाय करायला परवानगी देता, त्यांच्याकडून तुम्ही टॅक्स घेता, त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणावर कर स्वरूपात पैसे घेता आणि असं असताना त्यांना सुरक्षितता देणं हे इथल्या एक्साईज डिपार्टमेंटचं काम आहे. आणि त्यामुळे अवैध मार्गाने येणारी दारू रोखून इथला जो बुडणारा महसूल आहे तो वाचवण्याचं काम इथल्या एक्साईज डिपार्टमेंटने केलं पाहिजे असं मला वाटतं. दुसरी बाब अशी आहे की मगाशी एक उल्लेख झाला की गोव्यामध्ये भाजपा सरकार आहे आणि पर्यायाने महाराष्ट्रामध्ये देखील भाजपा सरकार आहे. आणि विशेष म्हणजे या जिल्ह्यामध्ये जे नारायण राणे गेली कित्येक वर्ष राज्याचे महसूल मंत्री होते, केंद्रामध्ये मंत्री होते, राज्याचे मुख्यमंत्री होते, त्यांचेच सुपुत्र या तालुक्याचे, या मतदारसंघाचे आमदार आहेत आणि ते सत्ताधारी पक्षामध्ये आहेत. आणि त्यामुळे या जिल्ह्यामध्ये येणारी दारू असेल किंवा या जिल्ह्यामध्ये चालणारे अवैध धंदे असतील, या जिल्ह्यामध्ये चालणारे अन्य अंमली पदार्थ सारखे धंदे असतील, ते रोखण्याचं काम सत्ताधारी पक्षाचे आमदार म्हणून पहिलं नितेश राणेंचं काम आहे, राणे साहेबांचं काम आहे. त्यांनी ते केलेलं नाही. गेल्या दहा वर्षामध्ये आमदार साहेबांनी या तालुक्यामधले धंदे बंद केलेले नाहीत. त्यामुळे त्यांना एक विनंती आहे की साहेब, कृपया हिंदू मुस्लिम हा वाद लावत बसण्यापेक्षा, आपण किती कट्टर हिंदुत्ववादी आहात हे दाखवण्यापेक्षा या तालुक्यातले दारूधंदे बंद करा. आणखी तीन महिने तुमचं सरकार आहे, तीन महिन्यानंतर सरकार बदलणार आहे, आमचं सरकार येईल, त्यावेळी आम्ही बघूच काय करायचं प ते. परंतु तीन महिन्याच्या कालावधीमध्ये या तालुक्यातले, या मतदारसंघातले अवैध दारूधंदे बंद करून दाखवा, आम्ही नक्की तुमचं कौतुक करू.
तुम्हाला तुम्ही आश्रय दिलेले पाहिजे, तुम्ही.
परंतु तुम्ही आश्रय दिलेले पहिले दारूधंदे बंद करा, ही आम्हाला तुमची कळकळीची विनंती आहे. बाकीचे धंदे पोलीस प्रशासन बंद करेल, आमच्या महिला भगिनी बंद करतील, आम्ही गप्प बसणार नाही, आमचा लढा चालूच राहील. मात्र तुम्ही मात्र पुढाकार घ्या अशी आपल्याला विनंती आहे. आणि दुर्दैव म्हणजे या जिल्ह्यातून जो राज्याचा महसूल बुडवला जातोय अवैध धंद्यांच्या माध्यमातून, तो वाचवा.
अंमली पदार्थांची विक्री करणाऱ्यांवर कारवाई. अरे अंमली पदार्थांची विक्री करणाऱ्यांवर सहकार्य करणाऱ्या सरकारचा, अरे गोवा दारू बनावटीची विक्री करणाऱ्या सरकारचा. अरे जागे व्हा, जागे व्हा, अरे जागे व्हा, जागे व्हा, अरे जागे व्हा, जागे व्हा.
अरे वायर पकडून घे.
बंद करा, बंद करा, अरे बंद करा, बंद करा. अंमली पदार्थांची विक्री चले जाओ, चले जाओ. अरे गोवा दारूला सहकार्य करणाऱ्या खोके सरकारचा, अरे गोवा दारूला सहकार्य करणाऱ्या भाजप सरकारचा. विकास आघाडीचा, विकास आघाडीचा, शिवसेना, शिवसेना, छत्रपती शिवाजी महाराज की
दारू विक्री करणाऱ्यांवर कारवाई, अवैध दारू विक्री करणाऱ्यांवर कारवाई.
गोवा दारू विक्री करणाऱ्यांवर कारवाई. गोवा दारू विक्री करणाऱ्यांवर कारवाई. अंमली पदार्थाची विक्री करणाऱ्यांवर कारवाई. अंमली पदार्थाची विक्री करणाऱ्यांवर कारवाई. जागे व्हा, जागे व्हा. गोवा दारू विक्री करणाऱ्यांवर कारवाई. जागे व्हा, जागे व्हा. जागे व्हा, जागे व्हा. अंमली पदार्थांची विक्री करणाऱ्यांवर कारवाई. अंमली पदार्थांची विक्री करणाऱ्यांवर कारवाई. अंमली पदार्थांची विक्री करणाऱ्यांवर कारवाई. जागे व्हा, जागे व्हा. जागे व्हा, जागे व्हा. गोवा बनावटी दारू विक्री करणाऱ्यांवर कारवाई. गोवा दारू
भेसळ भेसळ भेसळयुक्त दारूवरती कारवाई. भेसळयुक्त दारूवर कारवाई. भेसळयुक्त दारूवर कारवाई. शिवसेना, शिवसेना, महाविकास आघाडीचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
काय? जागे व्हा, जागे व्हा.
हो, धन्यवाद.
ऐका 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 ऐका.
पाच पाच दिवस होते साहेब, सर्व माहिती असतं.
नाही नाही, अधिकारी सगळे बदलले. ऐका, हे बाकी सगळे नाही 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 बाकी सगळे नवीन आहेत का?
महिनाभर आधी माहिती घेऊन यायचं असतं साहेब, त्यामुळे तेव्हा तुम्हाला माहिती आहे.
नाही नाही, नाईक साहेब सगळे नवीन आहेत, आपण नवीन आहेत, बाकी सगळे नवीन आहेत.
सग- सगळे नाही ना मग मग ना.
त्यांनी इन्फॉर्मेशन काही दिली नाही. आज मोर्चा आहे म्हणून काल त्यांनी काय- काहीतरी डाटा घेतला असेल ना त्यांच्याकडनं. मग तुमच्या ज्युरिडिक्शन मध्ये किती ठिकाणी कुठे कुठे दारू आम्ही सांगू तर तुम्ही असं सांगा, आमच्या प्रश- अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना कोणालाही माहिती नाही, तुम्ही सांगा, आम्ही तुमच्याबरोबर येतो.
आम्ही आम्ही येतो तिथे.